आता काही रुसले आहेत, काही फुगले आहेत, काही आशा आनंदी आहेत, काही गटप्रवर्तक अजूनही नाराज आहेत, काही बरं झालं नाही. पण आठवा, तुम्ही आधी अठरा दिवस संप केला, आठवते का तुम्हाला? आणि मग त्रेचाळीस दिवस संप केला, दोनदा संप केला आशांनी. पहिल्यांदा संप केला तेव्हा राज्य सरकारने आपल्याला सांगितलं होतं की आम्ही असं असं करू, पण ते त्यांनी केलं नाही, मान्य केलं नाही. आणि मग महाराष्ट्राच्या सर्व आशा आणि गटप्रवर्तकांनी निर्धार केला आणि तो निर्धार हा होता की आम्हालाही आरोग्य कर्मचाऱ्याच्या इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे कॉन्ट्रॅक्ट मध्ये समाविष्ट करा. याच्यासाठी आपण संप केला होता बरं, हे लक्षात घ्या. कुठल्याही आशाची, कुठल्याही गटप्रवर्तकाची मानधनवाढीची मागणी होती का राजू? मानधनवाढीची मागणी नव्हती, समाविष्ट करा अशी मागणी होती. आणखी दोन मागण्या होत्या, तुमचे नेते बोलत नाही पण मी बोलतो. आणखी दोन मागण्या होत्या, त्यापैकी महत्वाची मागणी ही होती की दिवाळीचा बोनस मिळाला पाहिजे दोन हजार रुपये, ही मागणी होती. आणि आम्ही सर्व महिला कर्मचारी आहोत, या महिला कर्मचाऱ्यांना प्रसूती रजा मिळाली पाहिजे इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे, ही एक प्रमुख मागणी होती. शासनाने जेव्हा जी आर काढला आपल्या आंदोलनानंतर, तुम्ही हे पण लक्षात घ्या, पल्स पोलिओ आला होता, देश लंगडा होणार होता. सरकारने आपल्याला विनंती केली, आठवते का तुम्हाला माहित नाही. आणि मग आपल्या नेत्यांनी सरकारचं ऐकलं, सरकारला मदत केली, सरकारचं ऐकलं पाहिजे म्हणून आपण संप मागे घेतला. तुम्ही तेव्हा तुम्ही फार चिडले होते, नाराज होते, संघटनेच्या नावाने बोटं मोडत होते, मोडत होते की नव्हते? आणि मग आपला जी आर आला काही दिवसांनी. जी आर आल्यानंतर एक बहीण खुश झाली आणि एक बहीण नाराज झाली, मोठी बहीण नाराज झाली. कारण की त्या जी आर मध्ये लिहिलं होतं की फक्त आशा साठीचं मानधन हे पाच हजार रुपये करतोय आणि हे पैसे नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून मिळतील असं लिहिलं होतं. जी आर आला, आपण आनंदी झालो. आशा आशा आनंदात असताना गटप्रवर्तक या थोड्या नाराज होत्या, पण संघटनेने काही लढा बंद केला नाही आणि सातत्याने संघटनेने दुसऱ्या दिवशी दोन दिवसानंतर एक हजारचा जी आर गटप्रवर्तकांचा आला, तो आपल्याला मान्य नाही असं सांगितलं आपण. त्याच्यानंतर आता तुमचे नेते विनोद झोडगे यांनी सांगितलं की चार तारखेला जी आर आला आणि परत चार हजार रुपये मिळाले, म्हणजे एकंदरीत तुम्हाला सुद्धा गटप्रवर्तकांना सुद्धा पाच हजार रुपये मिळाले नाही. जी आर आला म्हणतो, मिळाले नाही अजूनपर्यंत. दोन्ही जी आर जर नीट वाचले तर एका जी आर मध्ये आमदार बसले तिथे, त्यांना कळेल ही भाषा. एका जी आर मध्ये आर्थिक तरतूद बजेटरी प्रोव्हिजन केलेला आहे आणि एका जी आर मध्ये हिवाळी अधिवेशनात आम्ही या विषयावरती आर्थिक मान्यता घेऊ असं लिहिलेलं आहे. ही बदमाशी आहे शुद्ध सरकारची, हे तुम्हाला माहिती आहे, ही बदमाशी आहे. म्हणून विजय मेळावा घेत असताना विजय पूर्ण झालेला नाही, और लढाई बाकी आहे, हे लक्षात ठेवा. ती लढाई लढायची आहे, पुढची लढाई. आज जे काही मानधन मिळतं त्याच्यामध्ये राज्य सरकारचे पाच हजार रुपये आणि केंद्र सरकारचे दोन हजार रुपये, तेही सरसकट मिळत नाही, तर रेकॉर्डचे पंधराशे रुपये, व्ही एच एन चे दीडशे रुपये, व्ही एच एन डी चे दोनशे रुपये आणि सभेसाठी जाता समोसा नाही खाल्ला तर दीडशे रुपये, समोसा खाल्ला तर पैसे कपात होतात, हे लक्षात ठेवा. हे केंद्र सरकारचे. आणि भाई और बहनों बनणारे नेते आहेत देशाचे, दाढीवाले, ते दोन हजार चौदाला आले तेव्हा ते म्हणाले होते, दाढी आडबळीची आहे माझी आहे, पण ते दाढीवाले वेगळे आहेत म्हणून सांगतो. ते दाढीवाले म्हणाले होते आपके सबके अच्छे दिन आने वाले. आपल्याला वाटतं ठीक आहे बा, आपले चांगले दिवस येतील. तुम्ही लक्षात घ्या की या केंद्र सरकारने गेली नऊ वर्षापासून या आशा कर्मचाऱ्यांच्या.